यंदा मंगळागौरीचं व्रत नेमकं कधीपासून आहे याची उत्सुकता महिलांना लागली असेल, तर ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठीच आहे. हे व्रत श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित महिलेनं लग्नानंतर पहिली पाच वर्ष करायचं असतं असं म्हणतात. प्रत्येकाच्या रीतीभाती वेगवेगळ्या असतात, मात्र या व्रतानं पती पत्नीमधील आत्यंतिक प्रेम आणि निष्ठेचा आदर्श म्हणून शिवपार्वती या दाम्पत्याकडे पाहिलं जातं. त्यांचा आशीर्वाद असावा, त्यांची कृपादृष्टी असावी या हेतूनच ही पूजा केली जाते. पण हे व्रत करायचं कधीपासून, याची पूजाविधी काय आहे, या व्रतानं मिळणारे लाभ काय, शिवाय यंदा किती मंगळवार मंगळागौरीचं व्रत करायचं आहे, याचं उद्यापन करावं का, याचबरोबर अनेक परंपरा आणि मान्यता याविषयी संपूर्ण माहिती चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आतापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. आधी मंगळागौरी व्रत कधीपासून सुरू होणार आहे हे जाणून घेऊया. शिवाय विवाहित महिलांसाठी हे व्रत का विशेष मानलं जातं हेही बघूया. एकीकडे श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा केल्यानं इष्ट वर प्राप्त होण्यास मदत मिळते, तर दुसरीकडे श्रावण महिन्यात येणाऱ्या मंगळवारी मंगळागौरीचं व्रत पाळल्यानं, आई गौरीची पूजा केल्यानं वैवाहिक जीवन सुखी होतं असं म्हणतात. आता हिंदू धर्मामध्ये विवाहित महिलांशी संबंधित अनेक व्रताचा उल्लेख आहे. या सर्व व्रतांचं स्वतःचं महत्त्व आहे आणि ते अतिशय शुभ मानले जातात. असंच हे व्रत आहे मंगळागौरी मातेचं, ज्याला mangala gauri vrat म्हणतात. विवाहित महिला सुखी वैवाहिक जीवनासाठी आणि संतती प्राप्तीसाठी हे व्रत करतात आणि म्हणून विवाहित महिलांसाठी हे व्रत इतकं खास मानलं जातं. यंदा mangala gauri vrat कधीपासून सुरू होणार आहे? तर पंचांगानुसार mangala gauri vrat हे श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी पाळलं जातं. यंदा पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होतोय आणि पहिला मंगळवार असेल सहा ऑगस्टला. अशा परिस्थितीत पहिलं मंगळागौरीचं व्रत हे सहा ऑगस्ट मंगळवारी पडणार आहे. यावेळी श्रावणामध्ये एकूण चार मंगळागौरीचं व्रत केलं जाईल. पहिला उपवास सहा ऑगस्टला केला जाणार आहे, तर इतर तीन उपवास तेरा ऑगस्ट, वीस ऑगस्ट आणि सत्तावीस ऑगस्टला होणार आहे. या चार मंगळवारी माता गौरीची विधिवत पूजा केली जाईल. शिवाय शेवटच्या मंगळवारी आहे गोपाळकाला. आधी सांगितल्याप्रमाणे श्रावण महिन्यात भगवान शिवाची पूजा केल्यानं इष्ट वर प्राप्त होण्यास मदत मिळते, तर दुसरीकडे मंगळवारी येणाऱ्या मंगळागौरीचं व्रत केल्यानं देवी गौरीचे आशीर्वाद मिळतात. मंगळागौरीचं व्रत भक्तिभावानं पाळणाऱ्या महिलांना अखंड वैवाहिक आनंद मिळतो, मूल होण्यातील अडथळेही दूर होतात आणि मुलांचं संरक्षण देखील होतं असं म्हणतात.
कोणतीही वाईट नजर असेल किंवा नकारात्मक शक्ती मुलांवर परिणाम करू शकत नाही असं देखील सांगितलं जातं. आता मंगळागौरीचं पूजन करायचं कसं? तर देवी अन्नपूर्णेची मूर्ती एका चौरंगावर स्थापन करावी. सर्वप्रथम श्री गणेशाचं पूजन करावं. कलश, घंटा, दीप पूजन करून mangalagour किंवा अन्नपूर्णेच्या मूर्तीवर शिवमंगळागौरीचं आवाहन करावं. त्यानंतर षोडशोपचारे पूजा करावी. काही ठिकाणी देवीला कनकेचे अलंकार वाहण्याची पद्धत आहे. नंतर देवीची अंगपूजा करून देवीला विविध पत्री फुलं वाहावीत. नंतर तांदूळ, पांढरे तीळ, जिरं, मुगाची डाळ इत्यादी धान्ये मुठीने अर्पण करावीत. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करावे. षोडशोपचार पूजा झाल्यानंतर सर्व प्रकारच्या संपत्ती प्राप्ती, दीर्घायुष्य प्राप्तीसाठी, अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि सर्व मनोकामना पूर्ण होण्याकरिता देवीला तीन अर्घ्य द्यावे. त्यानंतर मंगळागौरीची कहाणी वाचावी. देवीला विविध पक्वानांनी युक्त महानैवेद्य अर्पण करून कणकेच्या सोळा दिव्यांनी आणि काडवातींनी आरती करावी. सायंकाळी पुन्हा देवीची आरती करून देवीसमोर पारंपरिक खेळ खेळून जागरण करावे. मंगळागौरीचे खेळ कसे? तर त्यामध्ये साधी फुगडी, एका हाताची फुगडी, त्रिफुला फुगडी, चौफुला फुगडी असे अनेक खेळ खेळले जातात. दोन तीन प्रकारचा झिम्मा, तळ्यात मळ्यात, खुर्ची का मिरची, नाचग घुमा, आटून शपान असे मजेदार आणि प्रसंगी मिश्किल खेळ रंगत जातात. mangalagaur श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी नवविवाहित स्त्रियांनी लग्नानंतर पहिली पाच वर्ष करायची असतात. यासाठी अशाच अर्थात लग्नाला पाच वर्ष पूर्ण न झालेल्या किमान पाच नवविवाहितांनाही बोलवून एकत्र पूजा केली जाते. नंतर रात्री जागरण केली जातात. आता प्रत्येकाच्या रीतीभाती वेगवेगळ्या असतात. काही ठिकाणी नवविवाहित स्त्रिया या दिवशी सकाळी स्नान करून सोवळं नेसून पूजेला बसतात. mangalagaur म्हणजे लग्नात आलेली देवी अन्नपूर्णेची धातूची मूर्ती मांडण्यात येते. शेजारी महादेवांची पिंडही ठेवतात. भटजींना बोलावून मंगळागौरीची षोडशोपचार पूजा करतात. पूजेनंतर पिठाच्या किंवा पुरणाच्या दिव्यांनी आरती करून सर्वजणी एकत्र बसून मंगळागौरीची कहाणी वाचतात. नंतर पूजेसाठी आलेल्या सवाष्णींचे भोजन होते. शक्यतो मुक्यानं जेवायचं असतं असं म्हणतात. जेवणानंतर तुळशीचं पान खातात. या सवाष्णींना काही वस्तूंचे वाणही दिले जातात. मंगळागौरीची पूजा ज्यांच्याकडेही असेल त्यांनी संध्याकाळी सवाष्णींना बोलावून हळदी कुंकू नक्की द्यावं. हळद कुंकू, विड्याची पानं, सुपारी, हातावर साखर द्यावी. सवाष्णींची गव्हानं ओटी भरावी असंही सांगितलं जातं. त्यानंतर सकाळी उठल्यावर स्नान करून दहीभाताचा नैवेद्य दाखवावा आणि पुन्हा मंगळागौरीची आरती म्हणावी. नंतर मंगळागौरीवर अक्षता टाकून तिचं विसर्जन करावं असेही सांगितलं जातं. आता मंगळागौरीच्या व्रताचं उद्यापन कसं करावं? तर लग्न झाल्यापासून पाचव्या वर्षी श्रावणातील शेवटच्या मंगळवारी हे व्रत केलं जातं. असं शक्य नसल्यास इतर कोणी mangalagour व्रताचा थाट मांडला असल्यास त्यांच्यासोबत व्रताचं उद्यापन करता येऊ शकतं. पुण्यवाचन ठेवण्याकरिता होम हवनासाठी भटजींना बोलवलं जातं. त्याच ठिकाणी द्यायचे वाण ठेवतात. आई वडिलांना वाण दिले जातात. मुलीने आईला सापाची मूर्ती देण्याची पद्धत आहे.
तर आईने मुलीला आणि जावयाला ताटामध्ये लाडू किंवा वड्या घालून देण्याची पद्धत आहे. यामागे मंगळागौरीची पारंपरिक कथा आहे. या कहाणीतला नरदेव अल्पायुषी असतो. त्याला दंश करण्यास साप येतो, पण त्या नववधूच्या मातेनं मंगळागौरीचं व्रत केल्यानं हा नरदेव वाचतो. त्यावेळी त्या सापाचं रूपांतरण हारात होतं, म्हणून त्याच्या उद्यापनाला आईचा वाण म्हणून यामध्ये एक सर काळे मणी आणि सोन्याचा मणी, त्यात जोडवी, कुंकू, कंगवा, आरसा असे सौभाग्याचे वाण दिले जातात. वडिलांना उपरणं, शर्ट, धोतर, टोपी अशा वस्तू दिल्या जातात. तर अशा प्रकारे मंगळागौरीबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली. हे व्रत कधीपासून करायचं, त्याची पूजाविधी काय आहे, शिवाय यंदा किती मंगळवार मंगळागौरीचं व्रत करायचं आहे, याचं उद्यापन कसं करावं, कधी करावं, सोबतच अनेक परंपरा आणि मान्यता याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये सुद्धा मंगळागौरीचं व्रत केलं जातं का? कमेंट करून नक्की सांगा. शिवाय मंगळागौरीच्या व्रताबद्दल आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर तेही कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.